Shahnai Baje Na Baje, लेखक प्रवीण दवणे. मकरंदचं हे नवं प्रेम प्रकरण मार्गी लागतंय ना लागतंच, तोच हे नवं काय झेंगाट मागे लागलं ते त्याला कळेना. विशेष म्हणजे वीणाकडून सहज होकार मिळाला नि तिच्या माहेराहूनही औषधालाही नकार मिळाला नाही. ते म्हणजे कुठल्याही प्रेमविवाहाला अजिबात म्हणजे अजिबातच न शोभणारं होतं. निदान एखादा कुणीतरी अतिदूरचा नातेवाईक तरी आक्षेप घेऊन आपलं उरलं सुरलं अस्तित्व दाखवेल हाही त्याचा अंदाज चुकला. त्यामुळे अगदी झणझणीत नाही, पण एवढं मिळमिळीत लव्ह मॅरेज म्हणजे अगदीच रविवारच्या दिवशी भेंडवणीचं जेवण जेवल्यासारखं होत होतं. त्यानं वीणाला एका गुलाबी होऊ शकल्या असत्या अशा क्षणी पुन्हा पुन्हा विचारूनही पाहिलं. म्हणजे एकाही नातेवाईकाचा विरोध नाही आपल्या लग्नाला? वीणानं कॉफीचा कपच चिअर्स सारखा उंचावत म्हटलं. आता पुन्हा विचारलंस तर तो एक विरोधक मीच होईन. मकरंदला वीणाचं हे मोकळेपण आवडलं. तितक्यात वेटरने येऊन सांगितलं, मास्क लावा म्हणून ऑर्डर आहे मालकांची. अरे पण कॉफी घेणार कशी मास्क लावून? <laughs> ते तुमचं तुम्ही ठरवा. एकतर आम्ही उद्यापासून हॉटेल बंद करणार आहोत. तुम्ही बहुधा शेवटचं गिराईक. वीणा खुदकन हसली न तिनं मास्क चढवला. मकरंदचा पार रसभंग झाला. चांगलं डोळे भरून पाहता यावं म्हणून या जरा एकांतातल्या नि बहुधा शुकशुकाटच असणाऱ्या कॉफी हाऊसमध्ये आपण आलो काय नि वीणाचा पूर्ण चेहरा बघण्याऐवजी मास्कवादी बघावं लागतंय काय?
Sample complete. Ready to continue?